शेतकरी खुश, तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये नमो शेतकरीचा आठवा हप्ता इथं आलेला आहे. सर्व शेतकरी बांधवांसाठी नमो शेतकरी योजनेबद्दल आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता नमोचा आठवा हप्ता आला का, कोणाला मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेलं आहे, तुम्हाला पैसे इथं मिळणार का, तर या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता यामध्ये केंद्र सरकार व राज्य सरकारने हप्ता वितरित करण्यास मंजुरी दिलेली आहे. तर यामध्ये दोन हजार रुपये जे की नमो शेतकरीचा आठवा हप्ता या पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं येणार आहे. तर आता यामध्ये जे की आठव्या हप्त्याबद्दल जे काही अपडेट येत आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता दोन हजार सव्वीसमध्ये वितरित करणे सुरू. दोन हजार रुपये डी बी टीच्या माध्यमातून टप्प्याटप्प्याने जमा इथं होत आहे. तर एकाच दिवशी सर्वांना पैसे येणार असे नाहीत. तर पैसे आले नाही तर त्याची काय कारणे असू शकतात? तर आता ज्या शेतकरी बांधवांनी पी एम किसानची के वाय सी केलेली आहे, काय केलेली आहे, के वाय सी केलेली आहे, तर अशा शेतकऱ्यांना इथं पैसा जमा होत आहे. नमो शेतकरीचा आठवा हप्ता पैसे आले नाहीत तर त्याची काय कारणं असू शकते? म्हणजे तुम्ही तुमची ई के वाय सी अपूर्ण आहे बँकेचे सुद्धा आणि पी एम किसान पोर्टलवरती. तर आता तुमचं जर आधार लिंक नसेल, पी एम किसानच्या यादीमध्ये नाव नसेल, तर पी एम किसानची नवीन यादी तर जाहीर झालेली आहे. लगेच तुम्ही पी एम किसानच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही इथून चेक करून घ्या. त्यानंतर बरेच जणांचे सामायिक क्षेत्र राहते, त्यामुळे बरेच जणांना प्रॉब्लेम येतो. त्यानंतर बँक खाते चुकीचा I F C code, त्यामुळे तुम्हाला पैसे तर येत नाहीत. तर आता यासाठी तुम्हाला उपाय म्हणून बँक खात्याची ई के वाय सी करा, पी एम किसानची ई के वाय सी करा, बँकमध्ये जाऊन आधार लिंक करून घ्या किंवा तलाट्याला भेटा. आठवा जो हप्ता आहे ते शेतकरी बांधवांना ई के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांनाच इथं मिळणार आहे. तर आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा आठवा हप्ता इथं जमा होत आहे? तर यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धुळे, गडचिरोली. तर आता या जिल्ह्यांमध्ये तर अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धाराशिव, उस्मानाबाद, धुळे, गडचिरोली, तर या जिल्ह्यांमध्ये पैसे खात्यामध्ये इथं येत आहे. त्यानंतर जे ते आपलं यामध्ये गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, तर या जिल्ह्यांमध्ये पी एम किसानचा बावीसवा हप्ता लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होईल. परंतु नमोचा आठवा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा होत आहे. नंतर जे ते आपल्या यामध्ये यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रत्नागिरी, रायगड, पुणे, परभणी, पालघर. तर आता ज्या कोणाला पी एम किसानचा एकवीस हप्ता जमा झालेला आहे तर असे शेतकरी नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी सुद्धा पात्र आहेत. ज्यांना कोणाला नमोचा सातवा हप्ता मिळालेला नाही तर अशांना आठवा हप्ता देखील इथं मिळणार नाही. त्यानंतर पी एम किसानचा ज्या शेतकरी बांधवांना एकवीस हप्ता मिळालेला आहे तर अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा आठवा हप्ता देखील इथं देण्यात येणार आहे. तर यामध्ये पैसे कोणाला मिळत आहे? पी एम किसान योजनेचे पात्र लाभार्थी, महाराष्ट्राचे रहिवासी शेतकरी ज्यांनी ई के वाय सी पूर्ण केलेल्या तर असे शेतकरी, आधार लिंक आहे, डी बी टीसुद्धा लिंक आहे, सातबारा म्हणजे सातबारामध्ये काही बरोबर आहे सातबारा, लहान शेतकरी, मोठे शेतकरी, एकाच कुटुंबातील पात्र शेतकऱ्यांना जे की नमो शेतकरीचा आठवा हप्ता इथं देण्यात येत आहे. बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की आम्हाला पैसे इथं आलेले नाही. तर काय होते त्यांचं पी एम किसानच्या यादीमध्ये नाव नसते, तर नवीन यादी इथं आलेली आहे. तर यादीमध्ये दोन हजार सव्वीसची पी एम किसानची नवीन यादी लगेच चेक करा. बरेच जणांचे के वाय सी नसते, आधार लिंक नसते, बरेच जण आयकर विभागामध्ये त्याचप्रमाणे सरकारी कर्मचारी राहते, त्यांना फॉर्म भरायचा नसतो परंतु तरी ते फॉर्म भरतात, तर अशांचे पैसे तर बंद. नमो शेतकरी प्लस पी एम किसान. तर आता नमो शेतकरीचा जो काही बावीसवा हप्ता आहे, सॉरी आठवा हप्ता आणि पी एम किसानचा बावीसवा हप्ता, तर असे एकूण मिळून चार हजार देखील इथं शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथे येऊ शकते. तर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की दोन हजार रुपये टप्प्याटप्प्याने. तर आता महाराष्ट्रातील शेतकरी, लहान शेतकरी ज्यांच्या नावावर जमीन आहे तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचे दोन हजार रुपये खात्यामध्ये इथं येत आहे. लगेच तुम्ही तुमचं नाव तपासून घ्या. नवीन अर्ज कसा करायचा आहे? तर आता यामध्ये नवीन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, सर्वप्रथम पी एम किसान नाव इथं टाकायचं आहे. तर इथं पी एम किसान टाकल्यानंतर पहिले जी लिंक येईल त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर न्यू रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करा. बँक खाते, जमिनीचा सातबारा आठ हे तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे राहते. त्यानंतर ई के वाय सी पूर्ण करायची आहे. बरेच शेतकरी बांधवांनी काय केलेलं आहे, ई के वाय सी केलेले नाही, त्यामुळे त्यांचे पैसे तर रखडलेले आहे, म्हणून त्यामुळे त्यांना पैसे तर मिळालेले नाही. बँकमध्ये जाऊन तुम्ही तुमची के वाय सी करा किंवा पी एम किसानच्या पोर्टलवर जाऊन तुम्ही तुमची पी एम किसान, आता बँकची जी काही के वाय सी आहे, कशाची बँकची के वाय सी हे वेगळी आहे आणि पी एम किसानची के वाय सी हे वेगळी आहे, तर हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर आता यामध्ये पुन्हा पैसे सुरू कसे करायचे, पी एम किसानचा स्टेटस तपासा. यामध्ये बेनि पी एम किसानच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन बेनिफिशरी स्टेटसवरती क्लिक करा. तुमची जर के वाय सी तर राहिलेली असेल तर तुमची के वाय सी करून घ्या, ओ टी पी टाकून जे काही आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही तुमची के वाय सी करू शकता. बँकमध्ये जाऊन तुम्ही तुमचं आधार लिंक करून घ्या, डी बी टी लिंक करून घ्या. पी एम किसानची के वाय सी वेगळी आहे आणि बँकेची के वाय सी हे दोन्ही वेगवेगळे आहे. त्यानंतर जमिनीचा सातबारामध्ये काही नावामध्ये बदल असेल तर अशांनी सातबारा किंवा तुमची तुमचं जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते अपडेट करून घ्यायचे. सर्वावरती बँक पासबुक, आधार कार्ड आणि सातबारा यावरती समान नाव असणे हा देखील आवश्यक आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे.